खरं तर आज वसुबारस म्हणजे दिवाळी खऱ्या अर्थाने आजपासूनच चालू झालेली आहे आणि आपण खेड्यापाड्यांमध्ये सगळीकडे गवळणी घालतो आणि इथून पुढे 4 ते 5 दिवस जोपर्यंत दिवाळी आहे तोपर्यंत घालतो. मला ह्याचा अर्थ माहीत नव्हता की म्हणजे वर्षानुवर्ष प्रथा आलेली आहे म्हणून आपण घालतो सगळ्यांनी सगळ्यांनी घातलंच पाहिजे. आपण किती जरी शहरात राहिलो, किती जरी पुढे गेलो तरी संस्कृतीची नाळ कधी तुटली नाही पाहिजे. म्हणजे आपण हे का घालतो, मला हे सायंटिफिक रिझन म्हणजे शोधायचं होतं ह्याच्या मागचं, म्हणून मी ChatGPT केल्या काही गोष्टी की बाबा गवळणी का घालतात शेणाच्या दिवाळीत घरासमोर. तर मला तिथे दिसलं की शेणामध्ये ना अँटीबॅक्टेरियल एक कॅरेक्टरिस्टिक्स आहे. म्हणजे की जुन्या काळात कसं मातीचे घर असायचे, शेणाचे घर असायचे, त्याच्यामुळे ना सगळीकडे धूळ, किडे सगळ्या गोष्टी असायच्या. जुन्या काळात फरशी वगैरे नसायची, मुंग्या असायच्या किंवा एवढं काही ॲडव्हान्टेजेस नव्हतं जसं की आत्ता आहे तसं जुन्या काळामध्ये. तर मग शेणानं सारवलं किंवा मग शेणाच्या गवळणी घातल्या, किंवा शेणाच्या गवऱ्या घातल्या, तर जे निर्जंतुकपणा आहे ना तो सगळा जायचा आणि सगळं परत व्यवस्थित व्हायचं. त्याच्यामुळं जुन्या काळात शेणाचा वापर म्हणजे खूप असायचा. आणि म्हणजे आपल्या शेणाला ना खूप शुभ प्रतीक मानलं जायचं, कारण की त्यानं गवळणी घालणं म्हणजे घरात एक सकारात्मक एनर्जी येते म्हणून घालते. आणि लक्ष्मी, आता दिवाळी म्हणलं की लक्ष्मी येते, लक्ष्मी पूजन असतं, त्याच्यासाठी स्वच्छता करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित सगळं गवळणी वगैरे घालतो, जेणेकरून लक्ष्मी आपला घरामध्ये सगळीकडे वावर करावी. त्याच्या मागे एक कथा पण आहे की म्हणजे काय आहे कथा नेमकी आपण बघूयात. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहायचा. तो खूप कष्ट करायचा, खूप परिश्रम घ्यायचा, खूप मेहनती होता, तरी पण त्याच्या घरी कधीच लक्ष्मी टिकत नसायची. एके दिवशी तो एकदम थकून एका गाईसमोर बसला आणि म्हणाला की गोमाते, सगळ्यांच्या घरी सुख समृद्धी आहे, मग माझ्या घरी का नाही? तेव्हा गोमाता त्याला स्वप्नात दिसली आणि ती म्हणाली की माझं शेण पवित्र आहे, त्यातून शुद्धता आणि संपन्नता येते. दिवाळीत माझ्या शेणाच्या गवळणी करून घरात आणि अंगणात लाव, म्हणजे जिथे लक्ष्मी राहील आणि तिथे कायम पवित्रता येईल. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तो शेतकरी उठतो, शेण गोळा करतो, घराच्या अवतीभोवती गोवऱ्या घालतो, शेणानं सारवतो, गवळणी घालतो. त्याने त्याच दिवशी संध्याकाळी नंतर तो सगळीकडे दिवे वगैरे लावतो आणि एक गोमाताची आणि लक्ष्मीची पूजा करतो, प्रार्थना करतो. थोड्या दिवसामध्ये ना त्याच्या शेतामध्ये खूप चांगलं पीक आलं, घरात आनंद वाढला. तेव्हापासून गावातील मग त्याचं बघून गावातील सगळेच लोक दिवाळी आलं की नाही की मग शेणाच्या गवळणी घालू लागले. म्हणजे थोडक्यात तात्पर्य काय आहे की शेणाच्या गवळणी घालणे म्हणजे गायीची किंवा गोमातेची पूजा करून तिचा आभार मानणं की तुझी कायम कृपा तू आमच्यावर ठेवली, किंवा लक्ष्मीचं स्वागत आहे हे प्रकारचं, कारण जिथे स्वच्छता, पावित्र्यता आणि निसर्गाचं पूजन केलं जातं, खऱ्या अर्थानं तिथेच लक्ष्मी टिकली जाते. त्यामुळे आजही दिवाळीत प्रत्येक घरात गवळणी घालून गोमातेची पूजा आणि कृपा करायची आणि आपले जे काही अडचणी आहेत ते दूर करून आपल्या लाईफमध्ये पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी दे असं तिच्याकडे मागणं घालायचं.
तर मी आज पहिल्या दिवसाच्या सगळ्या गवळणी घातल्या, जसं की गुरुढोरं हौदामध्ये त्यांचं खातात पितात, हे पेदा पेदा घातलाय, त्याला मस्त भेंबी केली. आणि सगळ्यात महत्त्वाची आठवण म्हणजे लहानपणी नाही, इव्हन आत्ता पण आम्ही त्याच्या भेंबीमध्ये फटाकडी घालून उडवतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी, आज केलंय ना तर दुसऱ्या दिवशी. आणि प्रत्येक गवळणीला ना असं टोपी करून घ्यायच्या आणि त्या टोपीमध्ये थोडंसं दही आणि पीठ द्यायचं, कारण गवळणी ह्या सगळीकडे दही दूध घेऊन विकायला जातात. ही बाई इथे गवळण केली आहे जी की ताक करते, त्याच्यामध्ये मी थोडंसं दही ओतलेलं आहे. आता ह्या मी ह्या प्रकारच्या घातलेत की त्या दळतायत, तुम्ही बघा जातं खुटा सगळं मी लावले, त्याच्यामध्ये डाळ टाकली. ह्या काहीतरी उखळावर हे करतायत, धान्य हे करतायत, म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं तांदूळ टाकले आणि गवळणींच्या टोपल्यामध्ये सगळीकडे मी दही भरून घेतलं. त्याच्यानंतर मी एक ताक करणारी केली आहे, एक भाकरी करणारी केली आहे. तिच्या पुढे व्यवस्थित मी सगळ्या भाकरी टोपल्यात ठेवलेत, सगळं व्यवस्थित रांगोळी वगैरे काढून घेतली आणि सगळ्यांनी हळदी कुंकू दिवा लावून पूजा करून घेतली. इथे मी फुलं वाहून घेतले, सगळ्याला पूजा केली, आरती केली, उदबत्ती लावली. त्याच्यानंतर इथे मी नैवेद्य केला होता, थोडासा वरीचा भात आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य मला तो आईनं करून दिला होता. आणि मी दर्शन घेतलं आणि असंच माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण केल्या आणि मागितल्या पूर्ण करा असं मागणं तिच्याकडे घातलं. लहान मुलांनी पण आज मला खूप हेल्प केली होती. तुम्ही बघू शकता तिथे मी काय काय केलंय. आज पहिला दिवस होता म्हणून एक सिंगल फेरा गवळणींचा घातला. त्याच्यानंतर गुरढोरांना हौद केला, उखळातल्या ताक करणाऱ्या, त्याच्यानंतर भाकरी करणाऱ्या गवळणी मी घालून घेतल्या. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये पण मी उद्या नेमकं काय असतंय ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये टाकेल.